नमस्कार मंडळी, आज आहे आठ मार्च आणि आज जपानमधील भारतीयांसाठी त्याचबरोबर भारतातील प्रत्येक शिवप्रेमीसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण आज जपानसारख्या देशामध्ये आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवमूर्तीची स्थापना होत आहे. तीस लाख व्हॉलेंटियर्सची मेहनत आणि आठ हजार पाचशे किलोमीटरचा रथयात्रेचा बारा राज्यामधून प्रवास करून आज फायनली आठ मार्चला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं स्थानापन्न झालेलं आहे. तीन मीटर लांब आणि तीन मीटर उंच अशी छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वरूढ अशी शिवमूर्ती आज जपानमध्ये येत आहे आणि त्याच निमित्तानं आज विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. याचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलमध्ये सुद्धा अपलोड केला आहे. सो Japan Bhatkantiवरती लवकरात लवकर हा जाऊन व्हिडिओ बघा आणि कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जसं जपानमध्ये झालंय तसं प्रत्येक देशामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज पोचले पाहिजेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोचला पाहिजे असं मला वाटतं. यावरती तुमचं नक्की काय मत आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा.